दिवाळीचा सण म्हटलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू असतं. नोकरदार, अधिकारी, कामगार यांना बोनस मिळतो, पण रिक्षा चालकांचा विचार कोण करतो? हा प्रश्न लक्षात घेऊन नवी मुंबईतील ऐरोली रेल्वे स्टेशन परिसरात रिक्षा चालक मालक सेनेतर्फे एक आगळावेगळा दिवाळी उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत सर्व सभासद रिक्षा चालक मालकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत मिठाई आणि शालेय उपयोगी वस्तू वाटप करण्यात आले. रिक्षा चालक आणि त्यांच्या कुटुंबियांना दिवाळीचा आनंद देण्याचा उद्देश या मागे होता. आमच्यासाठीही दिवाळी खास असते, पण बोनस मिळत नाही. आज संघटनेने आमचा विचार केला याचा खूप आनंद आहे. या उपक्रमाला माजी नगरसेवक मनोज हळदणकर आणि युवा समाजसेवक साहिल देवीदास चौगुले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या मार्गदर्शनाने आणि सहकार्याने हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. रिक्षा चालक मालकांना दिवाळीचा आनंद मिळावा यासाठी राबवलेला हा उपक्रम अनेकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. पाहूया यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज अ, दिवाळीनिमित्त अ, ऐरोली सेक्टर तीन स्टेशनवर अ, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यां पदाधिकाऱ्यांकडून एक अ, सुंदर असा उपक्रम राबवण्यात आला. आमचे जेवढे पण सर्व रिक्षाचालक अ, आमचे सगळे जे पण आमचे सगळे बंधू आहेत, रिक्षा रिक्षा चालवणारे बंधू, सगळ्यांना दिवाळीचे मिठाई व त्यांच्या पोरांना अ, पुस्तकं आणि पेनचं वाटप करण्यात आलं. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी या, या लोकांनी विचार केला सर्वांसाठी. अ, सगळ्यांना माझ्याकडून दीपावलीचे खूप खूप शुभेच्छा.
आज म्हणजे दिवाळीच्या मुहूर्तावर आमच्याकडे पहिल्यांदाच मिठाई वाटप आणि शालेय उपयुक्त वस्तू रिक्षा चालकांच्या मुलांना वाटण्यात आलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये सर्वात मोठं सिंहाचा वाटा म्हणजे साहिलदादा आणि मनोजदादांचा आहे. रिक्षावाल्यांना एवढं सांभाळणं एवढं काही सोपं नाही आहे, परंतु त्यांनी सगळ्यांना कुठल्याही वेळेला काही झालं तरी प्रत्येक अडअडचणीला उभे राहून त्यांची कॉपी करण्याचा प्रयत्न करतात आणि करत राहतात आणि होते आणि आहे पण. दुसरी गोष्ट म्हणजे आज मिठाई वाटली म्हणजे फार आनंदाची गोष्ट आहे. पहिल्यांदाच हा उपक्रम आमच्याकडे झालेला आहे की मिठाई वाटप आणि शालेय उपयोगी वस्तू हे या आमच्या रिक्षा बांधवांना मिळाले. त्यामुळं रिक्षा बांधवांची मुलं पण खुश झाली, रिक्षावाले पण आम्ही सगळे खुश झालो आहोत. आणि रिक्षावाले म्हणजे एकदम पहिल्यांदाच झाल्यामुळे इथून पुढचे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होतील आणि आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य आमच्या वरिष्ठाकडून मिळत असतं आणि आम्ही चांगले प्रवाशांना सगळ्यात चांगल्या सुविधा द्यायचा प्रयत्न करू. कुणाचंही काही हरवलं वगैरे काही झालं तरी ते अगदी इमानदारीने परत देण्याचा काटोकाट प्रयत्न करतो आणि के केलेला पण आहे.
फक्त मा रिक्षावाल्यांच्याकडून आमच्याकडून एकच अपेक्षा प- पॅसेंजरनी ठेवा की त्यांना चांगल्या प्रकारची सुविधा मिळावी आणि ते आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आणि करणार पण आहोत. सर्वच रिक्षावाले सारखे नसतात. आमचे रिक्षावाले एवढे इमानदार आहेत की दिवाळीच्या मुहूर्तावर आज दादांनी आणि सालदादांनी एकच शब्द सांगितला की चांगला उपक्रम राबवा, तुम्हाला आम्ही सहकार्य करू. तर आज हा उपक्रम एवढा चांगल्या पद्धतीने वागवलं वा म्हणजे वा वा- हे केला की मला एवढा आनंद झाला की आजपर्यंत मी एवढ्या वर्ष, माझे पासष्ट वर्ष वय आहे, मी रिक्षा लाईनलाच आहे, पण पहिल्यांदाच हा चांगला उपक्रम राबवण्यात आलेला आहे. हे फक्त केवळ म्हणजे केवळ साहिल दादा आणि मनोज दादाच्या मार्गदर्शनाखाली आणि माझे सहकार्य सगळे स्टँड प्रमुख, फार एम I D सीचे असो, नाहूर स्टेशनचे असो किंवा चिंचपाड्याचे असो, ऐरवलीतले, तलवलीतले सगळे स्टँड प्रमुखांनी मला भरभरून सहकार्य केलं आणि ते माझ्यापेक्षा आमच्या दादावर, साहिल दादावर जास्त प्रेम करतात. त्यामुळं हा कार्यक्रम एकदम चांगल्या प्रकारे आणि चांगला पद्धतीने पार पडला. हे मी अगदी या गोष्टीबद्दल फार खुश आहे. आणि आमच्याकडे दुसरं म्हणजे असं आहे की आमच्याकडे ते अ, शिरसाट म्हणून आहे, त्यांनी एक नवीन योजना आणली की एक रुपयामध्ये लायसन बॅच वगैरे करून देऊ. चांगले चांगली गोष्ट आहे साहेब, असंच आम्हाला सहकार्य करा आमच्या रिक्षावाल्यांना, आम्ही तुमच्या ऋणी राहू, अशी आम्हाला मदत करत आहे, हीच आमची अपेक्षा आहे. आणि एवढं सहकार्य केल्याबद्दल दा- मनोज दादांचं, साहिल दादांचं आम्ही फार फार आभारी आहोत, ऋणी आहोत. असंच सहकार्य आम्हाला करत राहू ही शुभे इच्छा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पर्यंत दोनशे रिक्षावाल्यांना आज मिठ- दोनशे सभासद रिक्षावाल्यांना आम्ही मिठाई वाटली आणि दोनशेपेक्षा जास्त शालेय मुलांना वह्या, पेन, पेन्सिल आणि खोड रबर याची वाटप करण्यात आली.
रिक्षा चालक मालक सेनेच्या वतीनं आज ऐरोली स्टेशन इथे अनेक लोकांना बोनस भेटत आहे, अनेक लोकांना मिठाई भेटतात, रिक्षावाल्याला कोण देत नाही. आपला एक संपर्क असा होता की आपण रिक्षाच्या भाड्यात सव्वीस रुपयांनी की अनेक रिक्षाला त्या सव्वीस रुपये मधलं एक रुपये काढून साईडला काढून हे आपल्या जे सभासद झालेलं आहे त्या सभासदच्या घरच्या परिस्थिती बघून की त्यांना लेकरं शाळा जातात, त्यांना बुक वाटप, पेन, पेन्सिल आणि त्यांना घरी दिवाळीसाठी हसण्यासाठी मुकरा देणारे आपण रिक्षा चालक मालकच्या वतीने आणि रिक्षा चालक च्या संघटनेचे अध्यक्ष मनोज दादा आणि साहिलभाईने आम्ही त्यांना सांगितलं या गोष्टी आपल्याला करणं आहे. त्यांनी बोललं युनियनच्या तर्फे करा, कसं करा की त्या लोकांना आपल्या रिक्षावाल्यांना काय लोकांचं इज्जत मन जिंकण्यासाठी आणि त्यांच्या मनात लोकांच्या दृष्टी वेगळा आहे, त्या मन वेगळा दृष्टी लांब करण्यासाठी आज या कार्यक्रम घेण्याचा तात्पर्य हे आहे की सर्व रिक्षावाल्यांना पण दिवाळी बनवायचा साजरा करण्याचा एक गर्व भेटला आम्हाला. त्या गर्वाच्या सर्व रिक्षा चालक मालकाने एक ठिकाणी येऊन एक मंडपाच्या येऊन हे कार्य स्वभाव वाढवण्याचे काम केलं. ह्याच्यानंतर जे कोणी गाडीचा सिफर चालत असतात त्या स्वतःच्या मालक बनण्यासाठी लायसन्स बॅच रिक्षा एक रुपयानी रिक्षा देण्यात येण्यासाठी त्रिमूर्तीच्या संपर्क आम्हाला दिल्याबद्दल आम्ही त्यांना कुणाही बँकची गाडीचा हप्ता थकलेला आहे ते सेटलमेंट करून त्यांना पुढचं हालचाल चालू करण्यासाठी आणि गाडीचे पेपर आता अनेक लोकांच्या गाडीचे पेपर संपलेले आहेत तर बी आरटीओ हवालदार फाईन मारून त्यांचा फाईन वाढवल्या जातात. आम्ही सव्वीस रुपये घेऊन एक एक रुपये जमा करतो, त्याच्यामध्ये दहा दहा वीस वीस रुपये फाईन भरण्यापेक्षा की आपले संपर्क असं भेटलं की त्रिमूर्तींनी सांगितले की आपल्या रिक्षावाल्यांनी की स्वीपर चालण्यापेक्षा एक गाडीचा मालक बनणं आणि त्यांच्या पेपरवरती फाईन मारण्यापेक्षा त्यांना पैसे कमी असला तर आपण त्या गोष्टीला बाहेर पाडून त्यांचे पेपर क्लिअर करून रस्त्यावर गाडी चालवणं आणि स्वतःच्या गाडीचा मालक बनण्यासाठी आम्ही ठाम मन एकत्र केलं त्रिमूर्तीच्या वतीने आणि संपर्क करण्यासाठी दिलीप जावळे, प्रदीप भुते आमच्याशी संपर्क करावा, ते पुढच्या हालचाल चालू होणार. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गर्जना महाराष्ट्राची आणि आवाज वंचितांचा समाजातील प्रेरणादायी घटना आणि कार्यक्रम आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.